राम राम विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला शिकायचं आहे संकर प्रयोग. संकर म्हणजे मिश्र प्रयोग, मिश्र म्हणजे संकरित प्रयोग, म्हणजे मिश्रण झालेले दोन दोन प्रयोग, एकाच वाक्यात दोन प्रयोग आले. आता ओळखायचं कसं? एकदम सोपं, लक्षात घ्या. कर्तृ कर्म संकर म्हणजे एकाच वाक्यामध्ये कर्तरी आणि कर्मणी हे प्रयोग आढळून येणारे. मग सर ओळखायचं कसं? एक दोन सेकंदामध्ये लक्षात घ्या. कर्ता द्वितीय पुरुषी म्हणजे कर्ता असणारे तू किंवा तुम्ही, तू किंवा तुम्ही, क्रियापदाला स किंवा त प्रत्यय असणारे आणि कर्माला प्रत्यय नसणारे. म्हणजे कसं? तू मला गोष्ट सांगितलीस, कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला स प्रत्यय आणि कर्माला प्रत्यय नाही. डायरेक्ट म्हणा काय? कर्तृ कर्म संकर. कशी वाटली माहिती? कर्ता द्वितीय पुरुषी, क्रियापदाला स किंवा त प्रत्यय, कर्माला प्रत्यय नाही, कर्तृ कर्म संकर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.